नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
चिपरी येथील GB Patil new English school Chipri हायस्कूलचा 10वीच्या बॅचच्या विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा संपन्न. न्यू इंग्लिश स्कूल चिपरी, सध्याचा जीबा पाटील हायस्कूलचा सन 1990 सालातील 10वीच्या बॅचच्या विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा मोठ्या उत्साहात व भावपूर्ण अशा वातावरणात संपन्न झाला. यावेळी उपस्थित सर्व मुलामुलींचा कोल्हापुरी फेटा बांधून स्वागत करण्यात आलं. या स्नेहमेळाव्यात उपस्थित विद्यार्थ्यांचं स्वागत श्री विजय पाटील यांनी तर कार्यक्रमाचं प्रास्ताविक सौ प्रतिभा माळी यांनी केलं. यानंतर राष्ट्रगीताने व खरा तो एकची धर्म या प्रार्थनेनं कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. उपस्थित 1990च्या बॅचच्या सर्व विद्यार्थ्यांनी आपापल्या शालेय जीवनासह सध्याच्या जीवनाबद्दल व कुटुंबाबाबत परिचय करून दिला. तदनंतर सर्वांनी एकत्र स्नेहभोजन केलं व आपल्या जीवनातील सुखदुःखाच्या घटना एकमेकांना सांगत गप्पाटप्पांच्या माध्यमातून संवाद साधला. दुपारच्या सत्रात गीतगायन व फनी गेम्सच्या माध्यमातून मित्रमैत्रिणींनी आनंद लुटला. शेवटी सर्वांनी आभारपर मनोगत व्यक्त केलं व तब्बल 34 वर्षानंतर एकत्र आलेले मित्रमैत्रिणी पुन्हा पुन्हा भेटत राहू व सुखदुःखात सहभागी राहण्याचं सांगितलं. या स्नेहमेळाव्याची सांगता वंदे मातरमनं करण्यात आली. या मेळाव्याचा आनंद मनी साठवून नवीन ऊर्जा घेऊन पुन्हा भेटण्यासाठी परत गेले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ कोमल चौगुले यांनी केलं. या स्नेहमेळाव्यास चिपरी, जैनापूर, निमशिरगाव, कोंडिग्रे गावातून न्यू इंग्लिश स्कूल येथे शिक्षण घेणारे 1990 बॅचचे शांतगोंडा पाटील, बाबासाहेब पाटील, सचिन पाटील, माणिक भानुसे, दिलीप गाठ, शरद शिंदे, बाळासो हंडे, दिलीप पवार, सुनील पाटील चिपरी, कुसुम पाटील, सुनील मगदूम, प्रतिभा माळी, राहुल आवटी, सविता पाटील पुणे, विजय पाटील, विनोद कांबळे, शशिकांत अडसुळे, अनिल बिरनाळे, वंदना बाळिकाई, संगीता पाटील, वंदना जगदाळे, सुवर्णा पवार, त्रिशला पाटील, सविता साळुंखे, पायगोंडा पाटील, राजश्री भोसले, राजगोंडा पाटील, सुरेखा पाटील, संजय कांबळे, शकुंतला पाटील, किरण पाटील, सुनील पाटील जैनापूर, शहाणी कांबळे, सुनील यादव, कुंतीनाथ मगदूम, फैयाज अत्तार, रहमान खान हकीम, राजू इंगळे, अण्णासो सुतार, सविता पाटील, प्रशांत कांबळे, मीना कांबळे, अर्चना जगदाळे, विद्या सामंत, संजय कोळी आदी उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.